विक्रम सावळे झाले राष्ट्रवादीचे बार्शी तालुका अध्यक्ष, पण त्यांनी पक्ष बदलाचा विक्रम करू नये. सावळेंना पाळावा लागेल महायुतीचा धर्म. स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणार की प्रस्थापितांच्या पंखाखाली राहणार? आगामी निवडणुका देतील सर्व प्रश्नांची उत्तरे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या राजकीय वाटचालीत नेहमी सोबत राहणारे निकटवर्तीय परममित्र अशी बार्शीतील प्राचार्य अशोक सावळे यांची प्रतिमा आहे. या दोघा मित्रांमध्ये दुरावा विसंवाद झाला तरी ते दोघे पुन्हा एकत्र येतात आणि बरोबर दिसतात हे बार्शीकरांना माहीत आहे. तर अशा या सावळे सरांचे पुत्र विक्रम सावळे यांची नुकतीच राष्ट्रवादीच्या बार्शी तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Vikram Sawale हे गेली जवळपास वीस वर्ष राजकारणात सक्रिय आहे. यापूर्वी त्यांनी धाराशिव मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक आम आदमी पक्षाच्या माध्यमातून लढवली होती. त्यानंतर ते राष्ट्रवादीत सक्रिय झाले. दोन हजार एकोणीस साली सोपल यांनी राष्ट्रवादी सोडली, पण सावळेंनी राष्ट्रवादी सोडली नाही. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत बार्शी मतदारसंघात sharadpawar यांची राष्ट्रवादीचे उमेदवार निरंजन भूमकर यांच्या प्रचारासाठी सभा झाली. त्या सभेत विक्रम सावळेंनी शरद पवारांचं भरपूर कौतुक केलं होतं. पवार साहेबांच्या हातवाऱ्यांमुळे गाजलेल्या त्या सभेनंतर विक्रम सावळेंनी साहेबांचं केलेलं कौतुक ऐकून ते साहेबांचे फॅन झाले असा सर्वांचा समज झाला. पण राज्यात नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं. सावळे अर्थातच राष्ट्रवादीत सक्रिय राहिले. पुन्हा राष्ट्रवादीत ajitdadaंनी मोठं बंड केलं. काका पुतण्यांमध्ये कोणाची बाजू वरचढ याचा अंदाज अनेक जणांना येत नव्हता. त्यामुळे अनेकांनी कुंपणावर बसण्यात धन्यता मानली. दरम्यान राष्ट्रवादीची सूत्र पूर्णपणे ajitdadaंच्या हातात आली. तोपर्यंत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत राहण्यात धन्यता मानलेल्या सावळेंनी ajitdadaंच्या राष्ट्रवादीत उडी मारायचे ठरवले. दरम्यान लोकसभेच्या उमेदवारीचे वारे जोरात वाहू लागले. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून सुरेश बिराजदारांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारीची मागणी केली. आता हा मतदारसंघ तसा राष्ट्रवादीचाच, पण गेल्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर राणा जगजितसिंह पाटील यांनी भाजपात प्रवेश करून तुळजापूर विधानसभेची निवडणूक लढवली. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. आता धाराशिव लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान कॅबिनेट मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत हा मतदारसंघ आपल्या समर्थकांसाठी मागत असल्याची चर्चा आहे. तर भाजपाचाही या मतदारसंघात शिरकाव करून घेण्याचा प्रयत्न आहे असे कळते आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या बिराजदारांना उमेदवारीसाठीचा प्रयत्न किती पुढे जातो हे लवकरच कळणार आहे. दरम्यान सावळेंनी बिराजदारांना आपला राजकीय गॉडफादर केले. ajitdadaंशी संपर्क साधून तालुकाध्यक्ष पद मिळवले. पण बार्शीमध्ये आमदार राजाभाऊ राऊत हे प्रबळ नेते आहेत. त्यांच्यापुढे महायुतीमधल्या इतर कोणत्याही राजकीय पक्षाचे नेतृत्व हे स्पर्धक म्हणून पुढे येऊ शकण्याच्या बरोबरीचे नाही. त्यामुळे महायुतीचा धर्म पाळून आणि वरिष्ठांचे आदेश मानूनच सावळेंना काम करावे लागणार आहे. आता नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाजार समित्याच्याही निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. विधानसभेला तर केवळ आठ महिने उरले आहेत. लोकसभेची निवडणूक सुद्धा बार्शी मतदारसंघात मिनी विधानसभाच असते. त्यामुळे या काळात सावळेंना आपले नेतृत्व गुण सिद्ध करून दाखवण्याची मोठी संधी आहे. केवळ बिराजदारांच्या जीवावर राजकारण करून चालणार नाही, तर बार्शी तालुक्यात rashtrvadi रुजवण्यासाठी तन मन धनाने योगदान द्यावे लागेल. नाहीतर केवळ गाजराची पुंगी वाजली तर वाजली.